सारंखेडा दत्तप्रभूच्या यात्रा उत्सवाला 14 डिसेंबरपासून सुरुवात. सारंखेडा येथील एकमुखी दत्तप्रभूच्या यात्रा उत्सवाला 14 डिसेंबरपासून सुरुवात होत आहे. या यात्रेत प्रामुख्याने चेतक फेस्टिवलचे आयोजन केले जाते. या फेस्टिवलमध्ये घोड्यांची विविध स्पर्धा होत असतात, तर विक्रीसाठी लाखापासून 1 कोटीपर्यंत किमतीचा देशभरातील विविध जातवंत घोडे आणली जातात. यावर्षी यात्रेत 1000 घोडे दाखल झाले आहेत. चेतक फेस्टिवलमार्फत विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यात्रेत घोड्यांची खरेदी विक्री केली जात असते. या यात्रेत देशभरातील VIP व उद्योगपती एक्टर घोडे पाहण्यासाठी येत असतात. तसेच आता या चेतक फेस्टिवलची तयारी पूर्ण झाली आहे.
तुम्ही इथं कशासाठी आलेले सारंगखेड्याला?
घोडा खरेदीसाठी.
किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
15 वर्षापासून इथे येतोय.
दरवर्षाला घोडे
हा, दरवर्षी 1-2 वर्षातनं घोडा घेऊन जातोच. दरवर्षी येतोच बाजारात, पण 1-2 वर्षातनं घोडा घेऊन जातो नवीन.
मागच्या वर्षापेक्षा या वर्षी किमतीला कसं वाटतंय बरं?
किमती मागच्या वर्षीपेक्षा जास्त सांगतात त्यावेळेला.
मागच्या वर्षी किती घोडे खरेदी केली?
मागच्या वेळेला एक घोडा इथून नेलता आम्ही स्वतः.
या वर्षी किती घोडे खरेदी करणार?
या वर्षी आता 2 घोडी घ्यायच्यात, 2 घोडे खरेदी करायच्यात. अजून चालले, खरेदी झाली नाही, पण किमती लई सांगतात म्हणून अजून खरेदी राहिली.
बाजार आपण पाहिला?
पाहिला की बाजार.
काय वाटतं बरं बाजारात?
बाजारात बाकी अजून जनावर माल येतोय, आता आलेला आहे. काय अजून आम्हाला काय म्हणजे पसंत पडेना म्हणून थांबले किमतीत बी आणि व्यवहारात जुळाना. काय किमती.
घोडा घेऊनच जायचं.
हा, नाही जाणार की घेऊन. बसला व्यवस्थित व्यवहारात तर मग नेणार. किमतीला बसला तर घोडा घेऊन जाणार, काय नाही बसला तर जाणार नाही.